खामगाव शेगाव रोडवर सोसाट्याच्या वाऱ्यामुळे थांबलेल्या बसवर धडकली टपरी. BULDHANA जिल्ह्यातील खामगाव येथे गेल्या तासाभरापासून सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. तर धुळे शेगाव ही बस अचा खामगाव येथून शेगावकडे जात असताना अचानक जोरदार वादळी वारा आल्यामुळे चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी केली. वारा जोरदार असल्यामुळे रोडच्या कडेला असलेली टपरी बसवर धडकल्याने एक प्रवासी किरकोळ जखमी झालाय, तर यामध्ये बसचं नुकसान झालं आहे.
मी आम्ही खामगावहून निघालो शेगावच्या दिशेने. अचानक वारा आणि पाऊस अ, चालू झाला. गाडी ड्रायव्हरने साईडला लावली, तेवढ्यात ती साईड साईडला पडलेली वीज प- टपरी आमच्या गाडीसमोर येऊन धडकली.
कुठून कुठे चालले होते बस?
धुळ्याहून शेगाव, धुळे ते शेगाव.
किती वाजता निघाले तुम्ही?
धु- धुळ्यावरनं साडेबारा वाजता.
कशा प्रकारचा पाऊस सुरू होता?
पाऊस अ, इथंच अ, खामगावहून निघाल्यावर चालू झाला, वारा चालू झाला जोरात. मग ड्रायव्हरनी साईडला गाडी लावली, तेव्हा ती टपरी खालून येऊन अ, गाडीवर आदळली.
यामध्ये कोणी काही जखमी झाले का प्रवास?
नाही नाही, प्रवाशांना काही कुठं कोणाला लागलेलं नाही. एक प्रवाशाला थोडंसं किरकोळ दुखापत झाली होती. ते बाबा म्हणे मी जातो म्हणे, दुसऱ्या गाडीत गेले ते बाबा.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.